भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त CONGRESS BHAVAN इथं सोलापूर शहर आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार, माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांच्यासह आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत CONGRESS BHAVAN इथं ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. तसंच यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी विनोद भोसले यांच्या वतीनं मत चोरी विरोधात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. त्याची सुरुवात खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आली. याप्रसंगी अनेक पदाधिकाऱ्यांनी, नागरिकांनी या स्वाक्षरी मोहिमेत मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी आपले विचार मांडले. या कार्यक्रमाला सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी, सर्व फ्रंटल सेल पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, बंधू भगिनी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
देश का बोल, देश का बोल, देश का बोल, देश का बोल. कौन सा सेवा दल, कौन सा सेवा दल? काँग्रेस पक्षाचा.